हाय गाईस, तुम्ही कसे आहेत? मजेत तर मजेतच राहा. तर आता आप्पासा आणि नानासा भजनाची मंडळी पंढरपूरला चाललेली आहे, तर त्यांच्यासोबत मी पण चाललेलो आहे. तर या ब्लॉगमध्ये तुम्हाला जे काही होणार आहे ते सगळं दाखवणार आहे. स्किप बिलकुल नका करू, आवडलं तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला आता तुम्हाला बस दाखवतो. टाटा ठीक, चला.
डिकी आहे का डिकी? मला अडचण नको बॅगेची.
पकड.
अरे त्याची पेटी ठेवायची आहे ना त्याच्या आतमध्ये. हा माणसं बसल्यावर घे आता. माणसं बसल्यावर घे.
इथे येतो होलीच्या हा तेच तुम्ही फोन केला ना, मी सांगतो घ्या.
सकाळी आले बरोबर. 10 वाजता जायचा होता ना बाहेर.
मोरया.
गणपती बाप्पा
तर काय तुम्ही तर बघू शकता आता गाडी निघलेली आहे.
वापस नाही चल ये, आम्ही चालत आवरे बॅग घेतल्या
हा नाही, कैल्याची न्यायची पूजाला बेल्ट सरला.
काय आता पण जामजण बाकी आहे, हळूहळू येत आहेत जामजण. आता बघू, तुम्ही या व्हिडिओ स्किप नका करू. टाटा, चला. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया. तर गाईस आता आता आम्ही फायनली निघलेले आहोत पंढरपूरसाठी. तर आता बसमध्ये एन्जॉयमेंट होईल, तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवू. तर तुम्ही हे व्हिडिओ बिलकुल स्किप नका करू. तर आता की चला.
पंढरीची संसाराची संसाराची सोडून पाऊले पंढरीची
एंट्री एंट्री.
गाईस, आताच आम्ही पंढरपूरला पोहोचलेलो आहोत आणि आता पहिले आता आम्ही फ्रेश होऊन आता मी तुम्हाला भेटतो. तर आता चला.
तो बघतो एक इथं पण आहे. मागे व्यवसाय. इथं मंदिरांची कमी नाही.
गाईस, आता आम्ही सगळे फ्रेश झालेलो आहोत आणि आता सगळेजण आता नाश्ता बनवत आहेत. तर आता आपण ते बघूया. त्यासाठी चला.
इथे ये.
तर गाईस, आता सगळेजण इथे चहा बनवत आहेत.
या चहा प्यायला, स्पेशल चहा बघा तुम्ही.
बघू तुम्हाला तरी मी आता कसं प्रोग्राम आहे ना. चालेल चालेल.
नाही जय मी भेटतो.
अजून येऊ दे, तिकडे वस्तीच आहे आमचं.
तू यांनी काय मला
ते कुठं वस्तीला ते बोला रात्री निघलो ना तर मला सांगू शकत नाही, सकाळी निघलं तर बघू.
आवरला दिसेल तर काहीतरी जमल.
जमल जमल, जाम आहे तो. दोन दोन टाक.
ते बाई तीन तीन ग्लास पिवायचं चहा.
गॅस बंद करू.
हे थांब, गॅस काय बंद?
गॅस काय बंद?
चाय बरोबर.
चाय बरोबर आमचं हे सगळं आहे. घ्या.
हे बघा, चाय बरोबर खारी आणलेली आहे.
खारी. स्पेशल खारी.
आमच्या मंडळाने सोय केलेली आहे.
त्यांनी काही घे ना खाला.
श्री
बघा इथं खारीची डिझाईन बघा कशी आहे.
वाकडी तिकडे.
वाकडी तिकडे बघा, डिझाईन बघा कशी आहे.
अरे एक दे ना मग थंड चहा.
मस्त गाडी बोल, डिझाईन काय.
गाईस, आता सगळेजण तयार होतात. आता आता आम्ही फिरायला चालले आहोत.
हे आधार कार्ड, पॅन कार्ड सगळं द्या.
लॉक लागले म्हणून लॉक लागलाय ना, असं आहे का?
आपले इथे रस्ता आहे ना, त्याच्या बाजूला. बोल.
तालीमचं
तालीम संघ आहे, कुस्तीचा आखाडा.
छोटा आहे.
त्यांना माहिती असेल ना भाऊ.
काय?
भाऊचं घर.
अभंगराव.
हे सूर्या.
पावसाचं नाही येत का?
अभंगराव, अभंगराव.
ते तुंबल्यामुळे ना तिकडे बाहेरचं पाणी असतं. आता सध्या बंद आहे पावसाळ्यात कोणी.
आहेत का?
होतं.
काय बोलतोय?
कुठला हल्ला आणि खांद्याला यायचा.
पंढरपूरची सगळी आजूबाजूची दुकानापासून सगळा जे समजलं का, दोन ब्लॉक होले तरी चालतील, पण गाणी कैसे भरायचं सांगेन मी तुला पण.
पंढरीचा राया.
काय म्हटलं का कॉपीराईट मिळते.
वैष्णवांच्या तुझ्या दर्शनाशी आला पंढरीचा राया.
तुला न म्हणा टोपी येतं आपल्याला हं?
नंबर माझ्याकडे आहे त्याचा नंबर.
हा, मग मी सांगेल तेव्हा एकदा बरं महिन्यांची एकदा करायची.
आता आम्ही मुखदर्शनासाठी इथं आलेलो आहोत. आता दर्शन घेऊ, नंतर आता फोन तर आला होता, फोन जमा करायला लागते, दर्शन घेऊन येऊ. चला, आता आपण जाऊया आतमध्ये जाग्यात. चला.
ए, चला.
आज सुबह 11 बजे तक चरण दर्शन बंद कर दिया गया है. सभी भक्तगण लाइन में ही बैठकर मान्यता नामस्मरण, भजन, कीर्तन चालेल.
जरा मोबाईल बंद कर. ओय, मोबाईल ठेव जा.
तर हॅलो गाईज, आताच आमचं मुखदर्शन झालेलं आहे. मुखदर्शन होऊन थोडा वेळ आम्ही इथं थांबत आहे की आमची मंडळी थोडी पुढं पाठी झालेली आहे. तर ते भेटल्यावर आता आम्ही नाश्ता करायला जाऊ जरा. तर आता चला.
आरोपी नंबर 1. ही आमची माणसांना जरा.
तर गाईस, ही हरवलेली आलेली आहे.
माऊली नमस्कार. मस्त दर्शन झाला तुमच्या कृपेने, असंच दर्शन घडू द्या. आप्पाची फॅमिली आली आप्पाची. आम्ही ते लाईनीला होतो. नको नको ना तुला.
बसा जावा.
हा, आता आमची घ्या. हा, घ्या.
वडा उसल.
पुरी भाजी.
पुरी भाजी घ्या. एक वडा उसल घ्या.
मिसल.
बटाटा भाजी.
ही भाजी वेगळी आहे का ती वेगळी आहे? मग यातली मला द्या वडा उसल. वडा उसल मग ती टाका.
काय आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही पुंडलिकाच्या दर्शनाला चाललेलो आहोत. तर चला, आता आपण जाऊया. तर आता चला.
चाल चाल चाल.
अरे, पाणी आहे इथं.
लाईन बघा, लाईन.
कशी आहे?
गाईस, तुम्ही इथं बघू शकता, इथं आषाढी एकादशी होऊन एक महिना झाला तरी तुम्ही गर्दी बघू शकता.
गाईस, आता दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही रूमवर जाऊ, कपडे बदलून आता भजनाला येऊ. तर चला आता आपण जाऊया. गाईस, आता आम्ही रूमवर आलो आहोत. फटाफट आता आता कपडे चेंज करू आणि आता मंदिरात जाऊ, क्योंकि भजन आहे आप्पा आणि नानांचा. तर चला आता आपण जाऊया. आता गाईस, सगळे जण तयार झालेले आहेत आणि आता मंदिरामध्ये भजनाचा प्रोग्राम आहे म्हणून आता आम्ही सगळे चाललेले आहोत. चला आता आपण जाऊया. आता ठीक, चला.
ए, सामानाला कोण जातोय? ए, योग्य नाही, सामानाला कोण जात असेल तो?
संजय, तिचा रिक्षा घे.
ज्ञानेश्वर.